नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanantar hoilch prem या मालिकेमध्ये आज काय घडणार आहे ते आपण बघूया. इकडे मात्र आता पार्थ ऑफिसमध्ये टेन्शनमध्ये असतो. तेवढ्यात त्याला युग समजवण्याचा प्रयत्न करतो. दादा, मला तुझ्या मनातील सगळं कळतं आहे, पण मग तू आता यातनं मार्ग काढ आणि या नात्यातनं मोकळा हो, असं तो सांगू लागतो. परंतु पार्थ नकार देतो. पार्थ म्हणतो, आता मला असं वाटत नाही की यामधनं बाहेर पडण्याचा काही मार्ग उरलेला आहे. आणि आता युगला सुद्धा दोन्ही भावांची फारच काळजी वाटू लागते. दुसरीकडे मात्र घरामध्ये आता सगळ्या जणांचं जेवण झालेलं असतं. तेव्हा नंदिनी स्वयंपाक बघून म्हणू लागते की आई, आजही खूप स्वयंपाक उरला आहे. तेव्हा ती म्हणते, उरणारच ना, काव्यासुद्धा जेवली नाही, तू सुद्धा जेवली नाही, तुम्ही मुलं नीट जेवतच नाही. तर तेव्हा आता ती पुढे काही बोलायच्या आधीच आता मानिनी तिला म्हणते, जा तू काव्यासाठी जेवण घेऊन जा, तिला प्रेमाने भरव. मी तर म्हणते हवं तर तूही तिच्यासोबत दोन घास खा आणि जर ती नाही जेवली तर निदान तिला दूध तरी प्यायला सांग. तर तेवढ्यात आता नंदिनी आनंदी होते आणि ती म्हणते, आई, मी तुम्हाला हे विचारणारच होते, पण बरं झालं तुम्ही हे म्हटलात. तर त्यात आता मानिनी प्रेमाने तिच्या गालावरनं हात फिरवते आणि म्हणते, त्यात काय विचारायचं बाळा, जा तू घेऊन जा. आणि त्यानंतर आता नंदिनी मात्र काव्याच्या रूममध्ये जाते तिच्यासाठी जेवणाचं ताट घेऊन. इकडे मात्र काव्या पुन्हा एकदा मोबाईलमध्ये जीवाच्या आठवणी बघत बसलेली असते. अचानक नंदिनीला समोर बघून आता ती घाबरते आणि पटकन मात्र आपला मोबाईल लपवते. त्यानंतर नंदिनी आता तिला जेवणासाठी आग्रह करू लागते, पण तिचा मूड नसतो आणि त्यामुळे आता नंदिनी म्हणते, चल मी तुला काऊ चिऊ प्रमाणे आई जसं जेवू घालायची तसं जेवू घालते. परंतु बाबांचा घास, आईचा घास असं देत असताना काव्या हा घास ठेवून देते आणि ताईचा घास म्हटल्यावर मात्र आता नंदिनीला माहिती असते आई बाबांचा घास ठेवला म्हटल्यावर ताईचा घास तरी ही कशी खाणार. परंतु आता तेवढ्यात काव्या मात्र नंदिनीचा हात पकडते आणि नंदिनी ताईचा घास हा काव्या मात्र खाते. त्यानंतर आता पुन्हा नंदिनी तिला सांगत असते की तू आईला भेटायला का आली नाही? तर तेव्हा ती म्हणते, फोनवर बोलणं झालं आमचं. तर आता त्यानंतर ती खूप डिस्टर्ब असते. त्यामुळे आता नंदिनी म्हणते, ठीक आहे मी निघते, तू जेवून घे. तेवढ्यात नंदिनी उठणारच असते, परंतु तिला आठवतं की काव्याने आ, काल कशासाठी सांगण्यासाठी काहीतरी गाडी थांबवली होती, म्हणून ती तिला विचारू लागते, तू काहीतरी सांगत होते ना? तर आता मात्र काव्याला आईचं बोलणं आठवतं की आत्ताच काही तू नंदिनीला सांगू नको. त्यामुळे ती हा विषय तिथेच थांबवते आणि नंदिनीला सत्य काही सांगत नाही. आणि त्यानंतर आता नाईलाजाने नंदिनी मात्र तिथून निघून जाते आणि काव्या मात्र पुन्हा एकदा टेन्शनमध्ये बसते. इकडे आता पार्थही घरी आलेला असतो आणि तोही टेन्शनमध्ये असतो आणि हे मात्र त्याची आई ओळखते. त्याला थोडंसं डोकं वगैरे दाबून देते. त्यानंतर आता ती विचारते, तू जेवण केलं का? परंतु तिच्या लक्षात येतं पार्थच्या खोटं बोलण्यावर की त्याने दुपारी सुद्धा जेवण केलेलं नाही. त्यानंतर मात्र ती समजावून सांगते की तू पार्थ आहे आणि तू जसा नंदिनीसारखा आहे, जशी नंदिनी शांत आहे तू पण तसंच आहे थोडासा, पण मला असं वाटतं तू आधी काव्याचा मित्र हो. त्यानंतर मात्र हा टप्पा खूप मोठा आहे, हे हळूहळू होईल तुमच्या नात्यामध्ये. नातं हे शॉर्टकट नसतं रे बाळा, त्यामुळे तू हळूहळू आधी तिचा मित्र हो. कदाचित लग्नानंतर हळूहळू तुमच्यात मैत्री वाढत गेल्यावर प्रेमही होईल. याला खूप मोठा टप्पा आहे हा त्याला वेळ लागेल, त्यामुळे यामध्ये शॉर्टकट नाही. आणि आता पार्थचं म्हणणंही तिला पटत असतं, पण तो म्हणतो मी काव्याला समजवण्याचा प्रयत्न करतो आहे, पण तरीसुद्धा आता तुझ्या बोलण्यामुळे मी अजून या गोष्टीकडे चांगलं बघेन आणि लक्ष देईन. दुसरीकडे आता नंदिनी काव्याच्या रूममधनं आपल्या रूममध्ये आलेली असते आणि इकडे बेडवर मात्र आता जीवाने घातलेला पसारा बघून पुन्हा ती डोक्याला हात लावते. तो पसारा आवरणार पण तिला आठवतं की जीवाने सांगितलेलं असतं की आपल्या वस्तूंना हात लावायचा नाही. मग ती विचार करते, ठीक आहे, अशाच्या अशा वस्तू उचलून मी निदान कपाटात तर ठेवते आणि कपाटाला हात लावायला जाते तर तेवढ्यात मात्र त्या दोघांच्या प्रेमाच्या गोष्टी तिला दिसतात आणि ते बघून मात्र ती विचारात पडते. जे वरनं तर जीवा आहे हे तिच्या लक्षात येतं, पण के वरनं कोण आहे हा ती विचार करते. तेवढ्यात तिथे घाईघाईने जीवा येतो आणि तिच्या हातातनं त्या वस्तू खेचून घेतो. तुला सांगितलं होतं ना माझ्या वस्तूंना हात लावायचा नाही, मग का लावलास तू वस्तूला हात? तर तेव्हा आता नंदिनी म्हणू लागते, ठीक आहे मला माफ करा, मी नव्हते बघणार तुमच्या पर्सनल वस्तू, पण आता बघितल्याच आहे तर मला सांगताल का कोण होती ही मुलगी? आणि यावर मात्र आता जीवा लगेचच टेन्शनमध्ये येतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र जीवाला पुन्हा पुन्हा नंदिनी तोच प्रश्न विचारते, त्यामुळे जीवा कबूल करतो की त्याचं एका मुलीवर प्रेम होतं. दुसरीकडे मात्र आता जीवा आणि काव्याचं जे काही बोलणं रेकॉर्ड झालेलं असतं मोबाईलमध्ये ते मात्र आता काव्य ऐकत असते आणि तेवढ्यात तिथे रम्या येते आणि त्यांचं बोलणं मात्र ती ऐकते. त्यामुळे आता काव्या खूप घाबरते आणि रम्याला मात्र आता सांगत असते की हे सगळं तू ऐकलं ना, परंतु तेवढ्यातच रम्या म्हणते तुला काय म्हणायचं आहे. आणि आता येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता काव्याचा वीक पॉईंट जीवा आहे हे रम्या आणि वसुंधराच्या लक्षात येईल का, किंवा जर तो लक्षात आलंच तर आता काव्या त्यांच्या मनासारखं वागेल का, हे आपल्याला लवकरच कळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.